जय महाराष्ट्र मित्रांनो, आज काही प्रश्न मांडणार आहे मी तुमच्यासमोर आणि या प्रश्नांची उत्तरं सगळी सारखीच आहे, एकच उत्तर आहे त्या प्रश्नांचं. पहिला प्रश्न म्हणजे आता शिवाजी दादा आढळराव पाटील यांची ही चौथी टर्म आहे लोकसभेची, म्हणजे चौथ्यांदा ते निवडणुकीसाठी उभे राहिलेत. पहिली टर्म होती दोन हजार चार, त्यानंतर दोन हजार नऊ, नंतर दोन हजार चौदा आणि आता दोन हजार एकोणीस. या चारही टर्मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक नवा चेहरा शोधावा लागतो, श-, शो-, शोधावा लागला आहे आणि यंदा पण एक त्यांनी नवा चेहरा शोधून आणला आहे. तर असं का? दुसरा माझ दुसरा माझा प्रश्न असा आहे की पुणे जिल्ह्यात आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असे काही चेहरे आहेत, मोठे मोठे नेते आहेत की ज्यांना पक्षाकडनं विचारणा केली होती केली गेली होती की आपण शिवाजीदादांच्या विरुद्ध निवडणूक लढवावी, पण ते त्यांनी नाकार दिला साफ, कारणं देत की आम्हाला महाराष्ट्रातच राहायचं आहे, आम्हाला महाराष्ट्रातच काम करायचं आहे. ते नेते काही असे आहेत ज्यांनी पाच ते सहा वेळा जे विधानसभेवर निवडून गेलेत. तिसरा मुद्दा हा आहे की काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी एका मोठ्या नेत्याने, महाराष्ट्राच्या एका मोठ्या नेत्याने अशी घोषणा केली होती की शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीदादांना पाडण्यासाठी मला उभं राहावं लागेल आणि मी शिवाजीदादांना पाडेल. पण काही दिवसातच त्यांनी आपले शब्द फिरवले आणि माघार घेतली. तर या सर्व प्रश्नांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे शिवाजीदादा यांचा जनसंपर्क, दांडगा द-, जनसंपर्क, त्यांची जनतेशी जो-, जोडली गेलेली नाळ आणि त्यांचं मजबूत कार्य, या तिन्ही गोष्टींमुळे कुठलाही उमेदवार त्यांच्यासमोर उभं राहण्या अगोदर तीन वेळा विचार करतो. आणि हेच कारण असावं की राष्ट्रवादीला दरवेळी नवा चेहरा शोधावा लागतो आणि यावेळीचा चेहरा आहे डॉक्टर अमोल कोल्हे. गेल्या टीम तीन टर्मसारखी ही चौथी टर्म यंदाही एकतर्फी असणार आहे. शिवाजीदादा खूप मोठा मताधिक्याने निवडून येणार आहेत. त्याचं कारण असं की कुस्तीत दोन पैलवान एकाच वजन गटातले असले की कुस्ती चुरशीची होते, पण या चारही वेळेस एकच पैलवान खूप ताकदवर आहे आणि आत-, आणि त्यामुळेच रंगत एकतर्फी होणार आहे ती. डॉक्टर साहेब, दुसरं तुम्हाला असं सांगू इच्छितो की जशी आपल्यासाठी सिरियल, नाटकांमध्ये, पिक्चरमध्ये स्क्रिप्ट लिहिली जाते, अगदी तशीच स्क्रिप्ट या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासाठी लिहिली गेली आहे. म्हणजे आपल्याला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फक्त एक चेहरा द्यायचा म्हणून त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली, ती पण देताना त्यांनी अशी खेळी केली की एका इच्छुक उमेदवाराला अगोदर त्यांनी सांगितलं तुम्ही तयारी सुरू करा. दुसऱ्या इच्छुक उमेदवार ज्यांनी, अ, काही वर्षांपूर्वी लोकसभा निवडणूक लढवली होती त्यांना सांगितलं की यंदा जर तिकीट तुम्हाला जर काळजी करू नका, पण मागच्या दरवाजाने मात्र आपली एंट्री केली गेली. ही स्क्रिप्ट पूर्ण लिहिलेली आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे होतं केव्हाच, पण हरकत नाही, आपण लढताय, पण ही लढाई एकतर्फीच होणार आहे हे तुम्हाला मी सांगू इच्छितो.
डॉक्टर साहेब, उमेदवारी तुम्हाला दिली आहे, निवडणूक लोकसभेची आहे, पण जुन्नर तालुक्यातले एक युवा नेते आणि त्यांचे कार्यकर्ते लोकसभेच्या निवडणुकीत विधानसभेची तयारी सुरू केली आहे त्यांनी आता. म्हणजे बेगानी शादी शादी में अब्दुल्ला दिवाना अशी गत आहे त्यांची सध्या आता. म्हणजे प्रचार लोकसभेचा करायचा सोडून ते आपला विधानसभेचाच प्रचार त्यांनी सुरू केला आहे. आता माझ्या या व्हिडिओला बऱ्याच उलटसुलट कमेंट येतील शेठच्या शेठच्या कार्यकर्त्यांच्या, ते युवा ने युवा नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या. बाबा हो, तुम्हाला सांगतो, माझ्या व्हिडिओला, माझ्यासारख्या छोट्या सर्वसामान्य माणसाच्या व्हिडिओला कमेंट देण्यापेक्षा तुम्ही आणखी काय करता येईल तुमच्या शेठसाठी ते करा. तुमच्या शेठला आमदार बनवा, खासदार बनवा, मुख्यमंत्री बनवा, प्रधानमंत्री बनवा, राष्ट्रपती बनवा, पाहिजे तर अमेरिकेचे त्यांना राष्ट्राध्यक्ष बनवा, पण ते योग्य वेळी, जेव्हा ती जी जी निवड जी ती निवडणूक येईल त्यावेळी तुम्ही त्याचं काम करा. तुम्ही उगाच दुसऱ्याच्या तव्यावर आपल्या पोळ्या का भाजताय? म्हणजे अजून लग्नाची तारीख फिक्स नाही आणि तुम्ही बारशाची तयारी करायला लागलेत. बस एवढंच सांगू इच्छितो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.